नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे बारा हजार सातशे ब्याण्णव क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे एक हजार चारशे पस्तीस क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे आठशे तीन क्विंटल. किमान दर सातशे बावन्न रुपये, कमाल दर दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आहे एकशे तीन क्विंटल. किमान दर दोन हजार एकशे साठ रुपये, कमाल दर दोन हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पेण. आवक आहे एकशे एकोणनव्वद क्विंटल. किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पाथर्डी. आवक आहे चारशे सदोतीस क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये.